देवतांची प्रतिमा किंवा फोटो दान करावेत की नाही, नियम व पद्धती. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला फार महत्त्व आहे. लोक अनेकदा दानधर्मही करतात. पण तुम्ही देवाची प्रतिमा किंवा मूर्ती एखाद्याला भेट म्हणून द्यावी किंवा दान करावी असा विचार करत असाल तर त्याआधी तुम्ही या काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. बरेच जण एखाद्याला लग्नात भेट म्हणून किंवा एखाद्या ठिकाणी दान म्हणून देवी देवतांची प्रतिमा देतात. मात्र हे योग्य की अयोग्य याबाबत आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. जर तुमच्या राहत्या जागेच्या जवळपास मंदिर बनले असेल तर तुम्ही देवी देवतांच्या मूर्ती दान करू शकता. असे केल्याने तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळतो. यासोबतच तुम्ही तुमच्या कमाईतील काही भाग मंदिराच्या बांधकामात द्यावा, पण देवाची मूर्ती किंवा प्रतिमा एखाद्याला दान करू नये. हे करत असताना तुम्ही देवी देवतांना तुमच्यापासून दूर करता. यासोबतच देवी देवतांची प्रतिमा कोरलेले चांदीचे शिक्केसुद्धा कोणाला दान करू नयेत. या वस्तूही कोणाला भेट म्हणून देऊ नका. कात्री, सुई, धागा, लोखंडी वस्तू चुकूनही भेट देऊ नका. चुकूनही चामड्याच्या वस्तू कोणालाही भेट देऊ नका. अत्तर किंवा तेल कोणालाही भेट म्हणून देऊ नका. मनी प्लांटचे रोप कोणालाही दान करू नये असे म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार एखाद्याने कधीही कोणालाही घड्याळ भेट देऊ नये.